मुलं गाडीवरती फिरतात ते, म्हणजे ते कधी पण मुली बाहेर निघल्या की डायरेक्ट नंबर, आयडी मागतात इन्स्टाच्या.
म्हणजे डायरेक्ट आयडी थांबून, गाडी थांबून.
महाराज, खुद्द आपण आलात?
यावं लागलं, न राहून यावं लागलं. हल्ली एक वाक्य सतत आमच्या कानावर येतं, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. कशासाठी जन्माला यायचं महाराजांनी? त्यांनी निर्माण केलेल्या स्वराज्याची ही अशी दुर्दशा झालेली बघायला. यवनांच्या अत्याचारातून रयतेला, माता भगिनींना मुक्त करण्यासाठी महाराजांनी जन्म घेतला. त्यांनी स्वराज्य उभं केलं एवढंच नव्हे, त्याचं सुराज्य करून दाखवलं. जिथे माता भगिनींचा सन्मान केला जातो, त्यांना सुरक्षित वाटतं, ते सुराज्य. तुम्ही तरुण स्त्रियांचा हा असा अवमान करता. महाराजांनी आयुष्यभर एक शिकवण दिली, परस्त्री माते समान. काय फक्त पुस्तकात लिहिण्यासाठी की भाषणांमधून बोलण्यासाठी?